कायद्याच्या विरोधात आज दिनांक अकरा एक दोन हजार चोवीस रोजी संभाजी आरमारच्या वतीने सोलापूर शहरातील हैदराबाद रोड मार्केट यार्ड चौकात रास्ता रोखो आंदोलन करण्यात आला यावेळी केंद्र सरकारच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली सरकारने ही ट्रेनधन हा जुलमी कायदा म्हणून भारतातील वाहन उद्योग धोक्यात आणलेला आहे करोडोच्या संख्येनं वाहन चालकांवर वा अन्याय करणारा असा जुलमी कायदा आहे या कायद्याअंतर्गत जर अपघात घडला आणि ड्रायव्हर त्याचा जीव रक्षणासाठी वाहन सोडून पळून गेला तर त्याला सात लाख रुपये दंड आणि दहा वर्षाची शिक्षा अशा कठोर काळा कायदा केंद्र सरकारनं आणलेला आहे ड्रायव्हर कुणी कोणी नया दरोडे कोर नय्या की एखादा अपघात करून कुणाचा जीव घ्यावा अशी ड्रायव्हरची इच्छा नसते त्यावेळेच्या परिस्थितीनुसार वाहतुकीमध्ये अशा पद्धतीनं अनावधनानं अपघात घडत असतात आणि अपघात घडल्यानंतर ड्रायव्हरने पळून जाऊन या मताचे आम्ही देखील आहोत मात्र परिस्थिती बघून जमावाच्या दोषाला बळी पडण्यापेक्षा ड्रायव्हर त्या ठिकाणावरून निघून जाणं पसंत करतो काही ड्रायवर लोक तर स्वतःहून पोलिसांच्या ताब्यात जातात जर ड्रायव्हर त्या ठिकाणावरून गेला नाही आणि मॉब लिंचिंगमध्ये त्या ड्रायव्हरचा खून झाला त्या डायवरचा जीव गेला तर अशा ड्रायव्हरला केंद्र सरकार एक कोटी रुपयाची नुकसान भरपाई द्यायला तयार आहे का कारण ड्रायव्हरचा जीव देखील तितकाच मोलाचा आहे केंद्र सरकारने असे कायदे आणण्यापूर्वी हा उद्योग संकटात येणार नाही लाखोच्या करोडोच्या संख्येनं असणाऱ्या ड्रायव्हरचं कुटुंब रस्त्यावर येणार नाही याची ये देखील काळजी घेणं गरजेचं आहे केंद्र सरकारच्या या काळ्या कायद्याच्या विरोधात संभाजी माल वा... मोटार चालक मालक संघटना आज रस्त्यावर उतरली आहे या आंदोलनाच्या माध्यमातून सरकारकडे आमची मागणी आहे अशा पद्धतीचे जुलमी कायदे त्यांनी मागे घ्यावेत उलट रस्त्यावर जीव जोखमीत घालून काम करणाऱ्या वाहन चालकांच्या सुरक्षेसाठी वाहन चालक मालक कल्याणकारी मंडळ स्थापन करून त्या माध्यमातून वाहन व्यवसायाला आणि वाहन चालकांना चा संरक्षण द्यावं येणाऱ्या काळामध्ये हा काळा कायदा मागा नाही घेतला तर हजारो वाहन धारकांचा मोर्चा सोलापूर जिल्हाधिकारी कार्यालयावर संघटनेच्या वतीनं काढण्यात येईल राज्य वार्ता न्यूज चॅनल राज्यातील विशेष घडामोडीवर कडी नजर आमच्या राज्य वार्ता चॅनल लाइक करा सब्सक्राइब करा व बेल आयकन कर क्लिक करा धन्यवाद